होई जाए। ओ खई के पान बनारस वाला, ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला। ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला। फिर तो ऐसा करे धमाल, सीधी कर दे सबकी चाल। ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला। ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला। अरे राम दुहाई कैसे चक्कर में पड़ गया, हाय हाय हाय, कहाँ जान फंसाई, मैं तो सूली पे चढ़ गया, हाय हाय। कैसा सीधा सादा मैं, कैसा भोला भाला, हाँ हाँ। अरे कैसा सीधा सादा मैं, कैसा भोला भाला, जाने कौन घड़ी में पड़ गया पढ़े लिखों से पाला। मीठी छुरी से हुआ हलाल, छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला। ओ खई के पान बनारस वाला, खुली जाए बंद अकल का ताला। एक कन्या कुंवारी हमरी सूरत पे मर गई, हाय हाय हाय। एक मीठी कटारी हमरे दिल में उतर गई, हाय हाय। कैसी गोरी गोरी वो तीखी तीखी छोरी बाबा, अरे कैसी गोरी गोरी वो तीखी तीखी छोरी, करके जोरा जोरी कर गई हमरे दिल की चोरी। मिली छोरी तो हुआ निहाल, छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला। ओ खई के पान बनारस वाला, खुली जाए बंद अकल का ताला। ओ खई के पान बनारस वाला, खुली जाए बंद अकल का ताला। फिर तो उल्टा करे धमाल, सीधी कर दे सबकी चाल। ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला।
मी ज्या टायमाला माझे मित्र ब्रदर लोखंडे म्हणून म्हणतो आम्ही त्यांना, ते म्हटले अजित भाईकडं असं असं आहे, हे असं काम, तर म्हटलं ठीक आहे जाऊ आपण. तर मी त्यांच्याकडे गेलो, पण माझं पण आज अर्जंट काम होतं. पण अजित भाई असे आहे की त्यांना मी नाही म्हणू शकलोच नाही की मी येऊ शकत नाही. ते बोलले नाही नाही आम्ही सांगितलं. म्हटलं नाही ठीक आहे मी येतो, कोणतंही का असू द्या. कारण त्यांचं जे प्रेम आहे, मी सगळ्या बाजूनी म्हणजे पुण्यामध्ये सगळ्यांच्या प्रत्येकाच्या तोंडातून ऐकलेलं आहे की ते कोणत्याही कामामध्ये प्रत्येकाला हेल्प करतात आणि मदत करतात. आणि त्यांच्याबद्दल मला भयंकर आदर आहे आणि त्यांचं मी पुन्हा अभिनंदन करतो. आणि प्रथम अजून मी एक तुम्हाला सांगतो की मी सकाळी बोललो होतो की मी जवळजवळ भरपूर ठिकाणी फिरलो की आपल्या जे धर्माचे लोक आहे भरपूर हाय लेवलमध्ये आहे. मी फक्त 12वी शिकलेलो आहे. आणि ज्यावेळेस मला बोलत ज्युनियर अमिताभ बच्चन म्हणून ते वधूवर सूचक केंद्र वगैरे ह्याच्यामध्ये की बाबा चलो बच्चन साहब उनका स्वागत करेंगे फूल देके वगैरे. ज्यावेळेस ते तरुण मुलं मुली माझ्या पाया पडायला लागतात ते मला लाज वाटते. म्हणून ते डॉक्टर आहे, जज आहे, PSI आहे. आम्ही म्हटलं मी इथं फक्त 12 या बोललो, असं पाया पडू नका बोललो. तर मला हे सांगायचं की आज राधा मॅडमसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे, कारण हे एक असं आहे की बिगर संघर्षाचं कोणतंच जीवन नाहीये. आज मी सुद्धा जे काय ज्युनियर अमिताभ बच्चन म्हणून पिक्चर मध्ये काम केलं, दबंगमध्ये सलमान खान संग मुन्नी बदनाम त्या गाण्याला आहे, भरपूर ठिकाणी सिरियल मध्ये काम केलेलं आहे. तर ह्या गोष्टी आपण म्हणतो दिल से होना चाहिए, पार तन मन धन करून काम करावं लागतं. आज राधा मॅडमसाठी त्यांनी सुद्धा भरपूर संघर्ष केला असेल आणि ह्या लेवलमध्ये यायला सोपं काम नाहीये. आणि त्यांच्याबद्दल पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. मी सल्यूट मारतो ज्युनियर अमिताभ बच्चन म्हणून. आणि एक अमिताभ बच्चनचा एक डायलॉग आहे डॉन पिक्चर मध्ये, डॉन को तो 11 मुल्कों की पुलिस इंतजार कर रही है, लेकिन एक बात समझ लो सोनिया, डॉन को पकड़ना मुश्किल नहीं, नामुमकिन है. मां के लिए कैसे दुआ मांगते हैं? आज खुश तो बहुत होंगे तुम, जिसने आज तक तुम्हारे मंदिर की सीढ़ियां नहीं चढ़ी, जिसने कभी आज तक तुम्हारे सामने हाथ नहीं जोड़े, वो आज हाथ फैला के खड़ा है. खुश तो बहुत होंगे तुम. हम घर से बेघर हो गए, मेरा बाप जीती जी मर गया, मेरी माँ सुहागन होती भी भीख बन गई, लेकिन आज तक मैंने तुम्हें कुछ नहीं मांगा. खुश तो बहुत होंगे तुम. वो औरत जिसके माथे से चौखट के पत्थर जीत गए, वो औरत जो खुद चली लेकिन तुम्हारे मंदिर में दीप जलाती रही, वो औरत आज जिंदगी और मौत के बीच झुलस रही. और ये तुम्हारे हार है, हाँ हाँ ये तुम्हारे हार है. कौन सा पाप, कौन सा जुर्म क्या किया मेरी माँ है, किस गुनाह की सजा दी जा रही है? मेरी गुनाह की सजा मेरी माँ को मत दो, मेरी माँ मुझे वापस दो. Okay bye.